नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुत्रदा एकादशी हा हिंदू पवित्र दिवस आहे आणि पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची कृपा होते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होती असे मानलं जातं. मैत्रिणींनो, पुत्रदा एकादशीचं व्रत हे केवळ पुत्रप्राप्तीसाठीच नाही तर मुलांच्या प्रगतीसाठीही केलं जातं. याशिवाय ज्या व्यक्तीला धन, संतती, स्वर्ग, मोक्ष सर्व काही मिळवायचं आहे त्यांनी हे व्रत पाळावं. दुसरीकडे ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे अशा लोकांसाठी पुत्रदा एकादशीचं व्रत करणं चांगलं आहे. पुत्रप्राप्तीसाठी दोन्ही जोडीदारांनी जर पुरुषाची इच्छा असेल तर त्यांनी उपवास करायला हवा. या दिवशी काही जोडपी कडक उपवास करतात. पुत्रदा एकादशीचं व्रत करून भगवान विष्णू व तुळशीची पूजा करावी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुत्रप्राप्ती किंवा संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांनी विशेष उपाय केल्यास त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. मूल होण्यात अडचण येत असल्यास पुत्रदा एकादशीचं व्रत करावं. पुत्रदा एकादशी 9 जानेवारीला दुपारी 1:12 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 जानेवारी रोजी दुपारी 12:43 ती संपेल. पुत्रदा एकादशीचं व्रत 10 जानेवारीला केलं जाईल. आता पूजेची पद्धत काय असते बघूया आपण. एकादशीच्या पहिल्या दिवसाच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर मांसाहार करू नये आणि भगवान विष्णूंचं ध्यान केल्यानंतर आपण झोपायचं आहे. सकाळी उठून आंघोळीच्या वेळी पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि स्नान करायचं आणि यानंतर स्वच्छ कपडे घालून पूजा करायची. सर्वप्रथम भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि हातात फुलं, अक्षदा आणि दक्षिणा घ्या आणि मुठी बंद करा आणि व्रताचा संकल्प करा. यानंतर ती फुलं प्रभूंच्या चरणी आपल्याला सोडायची आहेत. मैत्रिणींनो, पुत्रदा एकादशीला मुलगा किंवा अपत्य होऊ इच्छिणाऱ्या दाम्पत्याने काही विशेष उपाय केल्यास पुढील पुत्रदा एकादशीपर्यंत त्यांची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास ठेवा आणि भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाला म्हणजेच लड्डू गोपाळाला पंचामृतानं स्नान घाला आणि पंचोपचार पद्धतीनं पूजा करा. तसेच लड्डू गोपाळांना त्यांच्या आवडीचं जेवण अर्पण करावं. यानंतर श्री संतान गोपाल मंत्र ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनय कृष्ण त्वामहं शरणागतः या मंत्राचा 5 वेळा तुळशीच्या माळेने जप करायचा. असं केल्यानं भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि मनोकामना तुमच्या नक्कीच पूर्ण करतील. पुत्रदा एकादशीचा हा जो उपाय आपण करणार आहे ना, तो उपाय बाळंतपणासाठीही आपल्या फायदेशीर ठरतो अशी मान्यता आहे.
पुत्रदा एकादशीच्या दिवशी स्नान करून तुळशीचे डहाळे कच्च्या दुधामध्ये आणि केशर मिसळून भगवान विष्णूंना अभिषेक करावा. असं केल्यानं भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा लवकर सफल होते. मैत्रिणींनो, तुमचे वैवाहिक जीवन सुखी ठेवायचे असेल तर पुत्रदा एकादशीला तुळशी मातेला लाल चुनरी अर्पण करा. या उपायानं जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. जर तुम्हाला करिअर किंवा व्यवसायात प्रगती हवी असेल तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने असलेली अखंड तांदळाची खीर भगवान विष्णूला अर्पण करायची आहे. या उपायानं सर्व प्रकारच्या कामामध्ये यश प्राप्त होतं. म्हणजेच तांदळाची खीर बनवावी आणि त्याच्यावरती तुळशीची पानं आपल्याला ठेवायची आहेत. ज्यांना एकादशीचं व्रत करायचं आहे त्यांनी दशमी तिथीपासून सात्विक दिनचर्या अंगीकारावी, म्हणजेच सात्विक आहार घ्यावा, तसंच सात्विकता पाळावी. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून श्री विष्णूंची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावं आणि त्यानंतर स्वतः जेवण करावं. अशा प्रकारे एकादशीचं व्रत पूर्ण होतं. अतिशय साधं आणि सोपं असं हे व्रत असतं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण नांदतं. भगवान विष्णूंना बघा पिवळी मिठाई व पिवळे फूल प्रिय आहे. या दिवशी आवर्जून पिवळ्या फुलांचा हार तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे. मुलांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि नमस्कार करून आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पुत्रदा एकादशीला या दिवशी तुळशीजवळ न चुकता तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळं मुलांच्या जीवनातील समस्या कमी होण्यास मदत होते. जर तुमच्या मुलाला नोकरीमध्ये समस्या येत असेल तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. पूजा केल्यानंतर खीर अर्पण करावी. तसंच तुळशीचं पान त्या खिरेमध्ये ठेवावं. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या पानांना खूप महत्त्व असतं. जर तुमचं मूल दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करावे. नंतर ते गरिबांना दान करावे. शास्त्रात असं करणं शुभ मानलं जातं. आता व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती केवळ माहितीच्या आधारावर आहे. जसं की आपण आपल्या पूर्वजांपासून जे ऐकत आलेलो असतो ते पाळत असतो, त्याच माहितीच्या आधारावर हा व्हिडिओ आहे. समाजात कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. ज्यांना अंधश्रद्धा वाटत असेल किंवा ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नसेल त्यांनी या गोष्टी पाळायच्या नसतील तर नका पाळू. शेवटी देवावरचा आपला भक्तिभाव महत्त्वाचा असतो. या सर्व उपायांनी तुम्हाला संतान प्राप्ती होईलच असे नाही, परंतु प्रयत्न करून बघावं, कदाचित प्रयत्नांना यश देखील येऊ शकतं. आता आपण कथा पुत्रदा एकादशीची ऐकणार आहोत. तर ही कथा फक्त ऐकल्याने सुद्धा आपल्याला पुण्य मिळतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुत्रदा एकादशीच्या अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात महिष्मती नगरीत महासीत नावाचा राजा राज्य करत होता. राजा अत्यंत धर्मज्ञानी, पराक्रमी, दानी आणि शांतिप्रिय होता. त्रैलोक्याचं वैभव असतानाही राजा आणि त्यांची पत्नी मात्र निसंतान असल्यानं दुःखी असत. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी माहिसीत राजाने आपल्या महिष्मती नगरीतील सर्व विद्वान, ज्ञानी, ऋषी, मुनिवरांना राजदरबारी बोलावून घेतलं आणि संतान प्राप्तीसाठी उपायाची विचारणा केली. यावर परमज्ञानी लोमश ऋषींनी राजांना पूर्वजन्मी श्रावण महिन्यातल्या एकादशी दिवशी त्यांनी एका गायीला तलावात पाणी पिण्यास मजाव केल्याचं स्मरण करून दिलं. याच गोशापामुळे आपण निसंतान आहात आणि या पापातून आणि शापातून मुक्त होण्यासाठी तुम्ही पत्नीसह एकादशीला विधिवत श्री विष्णुपूजन करून पुत्रदा व्रत करावं असं सुचवलं. तेव्हा राजाने लोमश ऋषींचा सल्ला मान्य करीत आपल्या पत्नीसह विधिपूर्वक श्रावणातील शुक्ल पक्ष एकादशीला व्रत आणि पारायण केलं आणि फलस्वरूप महिसीत राजा गोशापातून मुक्त झाला. काही काळानंतर राजाला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. राजाने पुत्राच्या सौख्यासाठी हे व्रत प्रत्येक श्रावणातील एकादशीला केलं आणि प्रजेसही या पुत्रदा एकादशीचं व्रताचं महत्त्व सांगितलं. महिसीत राजाचा हाच पुत्र पुढे जाऊन महापराक्रमी राजा झाला. धर्मशास्त्रात अशा रीतीने पुत्रदा एकादशीचं महत्त्व विशद केलेलं आहे. वरील उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.